बरोबर, सर्वच क्षेत्रांमध्ये स्वावलंबी होणं, आत्मनिर्भर होणं हे सध्या भारताचं उद्दिष्ट आहे. त्या दिशेनं आपली वाटचाल सुरू असते, प्रयत्न सुरू असतात. आता ही आत्मनिर्भर भारत संकल्पना आहे, ही संरक्षण क्षेत्रातसुद्धा प्रत्यक्षात उतरवायची आहे. तर ती उतरवण्यामध्ये DRDOची भूमिका आतापर्यंत नेमकी किती निर्णायक राहिली आहे? अगदी आपण आता बघितलं ऑपरेशन सिंदूर, तुम्ही मगाशी उल्लेख केलात, या ऑपरेशन सिंदूरमध्ये सुद्धा DRDOनं विकसित केलेली ब्राह्मोससारखी प्रणाली यशस्वी ठरली. काय म्हणता येईल याबद्दल?
ब्राह्मोस ही रशिया आणि भारत यांच्या संयुक्त विद्यमानं तयार केलेली क्रूज मिसाईल प्रणाली आहे. त्याचं नावच ब्रह्मपुत्र आणि मॉस्को या दोन नद्यांवरून घेतलेलं आहे आणि ते ब्रह्मोस असं केलेलं आहे ॲब्रिव्हिएशन करून. तर रशिया आणि भारताच्या सहकार्याचं हे एक उत्तम उदाहरण आहे आणि DRDOची त्यात महत्वाची भूमिका आहे. आणि आज ब्राह्मोस क्रूज क्षेपणास्त्र हे जगातल्या उत्तम क्षेपणास्त्रांपैकी एक मानलं जातं. क्रूज मिसाईलचे साधारण दोन प्रकार पडतात, एक क्रूज मिसाईल आणि बॅलिस्टिक मिसाईल. तर क्रूज मिसाईल ही साधारण जमिनीच्या जवळून प्रवास करतात, हवेतनं ग्लाइड करत जातात. तर अशा ह्याच्यामध्ये साधारण जगभरातली जर क्रूज मिसाईल बघितली तर त्यांचा वेग थोडा कमी असतो बॅलिस्टिक मिसाईलच्या तुलनेमध्ये. पण ब्राह्मोस हे एकमेव असं क्षेपणास्त्र आहे की क्रूज मिसाईल असून देखील ते सुपरसॉनिक वेगानं जातं, म्हणजे ध्वनीपेक्षा जास्त वेगानं प्रवास करणारं, त्याला मराठीमध्ये स्वनातीत वेगानं म्हणतात, प्रवास करणारं ब्राह्मोस हे जगातील काही तुरळक क्रूज मिसाईल्सपैकी आहे. आणि त्यानं आत्ताच्याच संघर्षामध्ये ऑपरेशन सिंदूरमध्ये अत्यंत चांगली कामगिरी केलेली आहे आणि आपलं खणखणीत नाणं सिद्ध केलेलं आहे.
अगदी ब्राह्मोस व्यतिरिक्त मला वाटतं DRDOनं अग्नी, पृथ्वी, आकाश यासारखी क्षेपणास्त्रसुद्धा यशस्वीपणे विकसित केलेली आहेत. तर यामुळे एकंदरच भारताच्या सामरिक ताकदीमध्ये नेमकी किती पटीनं वाढ झाली आहे?
DRDOनं विकसित केलेल्या क्षेपणास्त्रांमुळे भारताच्या संरक्षण सज्जतेत नक्कीच भर पडलेली आहे. साधारण 80च्या दशकामध्ये DRDOनं integrated guided missile development programme नावाचा एक प्रकल्प हाती घेतला. त्याच्या अंतर्गत साधारण 5 क्षेपणास्त्र विकसित करण्यात येत होती. त्यामध्ये अग्नी, पृथ्वी, आकाश, त्रिशूळ आणि नाग या 5 क्षेपणास्त्रांचा समावेश होता. त्यातला अग्नी जे आहे ते हे दीर्घ पल्ल्याचं किंवा मध्यम पल्ल्याचं क्षेपणास्त्र समजलं जातं. त्याचा पल्ला साधारण 1500 किलोमीटर पासून वाढवत वाढवत पुढे आत्ता आपण 5000 किलोमीटर पर्यंत नेलेला आहे. आणि त्याच्या वेगळ्या वेगळ्या पल्ल्याच्या वेगळ्या वेगळ्या आवृत्ती विकसित करण्यात आलेल्या आहेत. अगदी 700 किलोमीटर पल्ल्याची देखील लहान आवृत्ती त्याची डेव्हलप केलेली आहे. आणि अग्नी हे आता पुढे जाऊन आंतरखंडीय क्षेपणास्त्रापर्यंत डेव्हलप करता येऊ शकेल किंवा इंटरमिजिएट रेंज बॅलिस्टिक मिसाईल ज्याला म्हणतात IRBMs, त्या श्रेणीमध्ये अग्नीचा समावेश होतो. आणि अग्नीच्या टप्प्यामध्ये जवळपास सर्व आशिया, साऊथ आशिया, चीनचा बराचसा भाग आणि काही प्रमाणात मिडल ईस्ट, सेंट्रल एशिया आणि युरोपचाही पूर्वेकडचा काही भाग आणि आफ्रिकेचा काही भाग, इतका सगळा भूप्रदेश अग्नीच्या टप्प्यामध्ये येतो. त्यामुळं भारताला या सर्व प्रदेशातून जे काही धोके निर्माण होतील त्याचा सामना करण्यासाठी अग्नी हे एक महत्वाचं क्षेपणास्त्र आहे. त्याच्या खालोखाल पृथ्वी हे क्षेपणास्त्र आहे, ज्याची रेंज साधारण 150 ते 350 किलोमीटर मध्ये वेगळ्या वेगळ्या आवृत्ती त्याच्या आहेत. तर पृथ्वी क्षेपणास्त्रानं भारताला भारतीय उपखंडामध्ये जे काही संरक्षणाचे प्रश्न होते किंवा आव्हानं होती पाकिस्तान सारख्या देशाकडून असतील किंवा अन्य देशांकडून, त्यावर अत्यंत चांगलं उत्तर दिलेलं आहे. आणि पृथ्वी क्षेपणास्त्र हे पृथ्वी आणि अग्नी ही दोन्ही क्षेपणास्त्र अण्वस्त्र देखील वाहून नेऊ शकतात. त्यामुळं अण्वस्त्रांच्या बाबतीतले जे काही गणित आहे किंवा न्यूक्लिअर ट्रायड ज्याला म्हणतात, जमिनीवरून, आकाशातून आणि पाण्यातून तिन्ही ठिकाणाहून अण्वस्त्र डागता येण्याची क्षमता, या जे न्यूक्लिअर ट्रायड पूर्ण करण्यामध्ये या दोन्ही क्षेपणास्त्रांचा महत्वाचा वाटा राहिलेला आहे. त्याचबरोबर आकाश हे एक जमिनीवरून हवेत मारा करणारं अत्यंत चांगलं क्षेपणास्त्र DRDOनं विकसित केलेलं आहे. जमिनीवरून हवेत साधारण 25 किलोमीटरचा त्याचा पल्ला आहे आणि नुकत्याच झालेल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानने जे काही ड्रोन्स आणि अन्य हल्ले आपल्यावर केले ते निष्प्रभ करण्यासाठी आकाश ही प्रणाली अत्यंत उपयोगी ठरलेली होती. आणि आता त्याचं इतकं कौतुक होत आहे की परदेशातून देखील आकाश क्षेपणास्त्राला मागणी यायला लागलेली आहे. त्याचबरोबर नाग हे अँटी टँक मिसाईल आणि त्रिशूळ नावाचं साधारण मध्यम पल्ल्याचं 9 ते 10 किलोमीटर रेंजचं सरफेस टू एअर मिसाईल देखील या इंटिग्रेटेड गायडेड मिसाईल डेव्हलपमेंट प्रोग्रामच्या अंतर्गत विकसित केलं जात होतं. त्यांच्या चाचण्या अद्याप सुरू आहेत. नाग हे बऱ्यापैकी डेव्हलप झालेलं आहे आणि त्यामध्ये आता आणखीन टेस्ट घेऊन नवीन सुधारणा करण्याचं चालू आहे. लवकरच ते देखील मिसाईल क्षेपणास्त्र भारतीय सेना दलांना उपलब्ध होईल अशी आशा करायला हरकत नाही.
अगदी म्हणजे अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर सगळ्या प्रकारचे टप्पे आणि सगळ्या प्रकारची माध्यमं यांना सामावून घेण्याचा प्रयत्न आहे आणि आपण तो केलेला आहे, म्हणजे DRDOने यशस्वीपणे तो केलेला आहे. हे झालं क्षेपणास्त्रांविषयी.